नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चला तर बघूया काय चालू आहे लग्नानंतर होईलच प्रेममध्ये. सगळं सत्य उलगडल्यानंतर चौघेही खूपच कोलमडून गेलेले असतात. नंदिनी काव्याला तिचे वडील त्यांच्या घरी घेऊन जातात, तर त्यांचे वडील पण या सगळ्यात काव्यालाच दोष देतात. तर आरुषी काव्याला समजून घेते आणि काव्याची आई आल्यावर काव्याची आई पण काव्याचीच बाजू घेते, म्हणते हे सगळं मला माहीत होतं. तर हे सगळं नंदिनीने ऐकल्यावर ती तर खूपच शॉक होते. काव्या नंदिनीला समजावते, काहीही बदललेलं नाही आहे, जीवाचं तुझ्यावरच प्रेम आहे आणि पार्थचं माझ्यावर. पण नंदिनी काहीही ऐकायच्या मनस्थितीत नसते. तर इकडे पण सगळेजण जीवावरच आरोप करत असतात. तर मानिनी त्याच्या बाजूने ठामपणे उभी आहे आणि त्याला धीर देते, म्हणते जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत नक्कीच येईल. जीवाला तर हे ऐकून चांगलाच धीर येतो, म्हणतो नाही आलं तरी ते मी मिळवणारच. जीवाने आता मनाशी चांगलाच निर्धार केला आहे की नंदिनीला परत त्याच्या आयुष्यात आणायचंच आहे. तर इकडे रम्या व स्वतःच्या खेळी काही संपत नाहीच आहे. रम्या आता जास्तीत जास्त पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. तिने तर मनाशी पक्कच केलं आहे की आता काव्याला पार्थच्या मनातून कायमच काढून टाकायचं. इकडे वसुआत्याने तर आता त्यांची त्यांची ही बातमी रिपोर्टरपर्यंत पोहोचवली आहे आणि आता धमाक्याची वाट बघते. तर जीवा हे ऐकून चांगलाच चिडतो आणि ते रिपोर्टर घरी येतात तर जीवा आणि पार्थ दोघेही त्याच्यावर खूपच चिडतात. आणि आता वसुआत्या आणि रम्या यांनी कितीही प्लॅन केले तरी काव्या आणि जीवाने तर ठरवलंच आहे की त्यांचं प्रेम परत मिळवायचंच आहे. तुम्हाला काय वाटतं, हे दोघे मिळवू शकतील का त्यांचं प्रेम परत? का गुरुजींनी जे सांगितलंय रम्याला ते खरं होईल? रम्या आणि पार्थचं लग्न होईल का? तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.